मावळ लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राजकीय आखाड्यात नवखे असल्याने विविध कारणाने पार्थ पवार सोशल मीडियावरून वारंवार ट्रोल होत आहेत. युजर्सच्या या ट्रोलिंगवर अजित पवार चांगलेच भडकलेत. पार्थ चुकला तर फाशी द्याल का, असा संतप्त सवाल त्यांनी जनतेला विचारलाय. युजर्सच्या ट्रोलिंगवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत अजित पवार म्हणाले की पार्थ पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे. ख्रिस्ती धर्मगुरूंकडे जाण्याचे कृत्य चुकीचेच होते. त्याच्या हातून अजाणतेपणी ती चूक घडली. मात्र मी त्याला समजावून सांगितले, तो नवखा आहे, त्याने केलेल्या चुकीला फासावर लटकवता का, असा सवाल अजित पवारांनी केलाय. सोबतची मंडळी आग्रह धरतात आणि मग जावे लागते, ही गोष्ट अजित पवारांनी केली असती तर ती चूक ठरली असती, पण पार्थकडून ते नकळत झालंय, अशी कबुली अजित पवार यांनी दिली.
उभं होतो तेव्हा मस्जिदीमध्ये घेऊन जायचे, कधी मंदिरामध्ये घेऊन जायचे, कधी चर्चमध्ये घेऊन जायचे. आम्ही नमस्कार करायचो आणि तिथनं निघून यायचो. त्या ठिकाणी त्याच्याबरोबरचे जे लोक होते त्याच्यात जे झालंय ते मला पण स्वतःला योग्य वाटत नाही. मी आणि शरदराव पवार साहेब नेहमी आम्ही शपथ घेताना गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की अशीच शपथ त्या ठिकाणी घेत असतो. काही काही जण नवीन ज्यावेळेस येतात त्यावेळेस काही अनुभव नसतो, त्यावेळेस एखादी ती चूक होती, ती चूक फार मोठी काही फासावर लटकवण्यासारखी चूक नाहीये. त्याचा मीडियाने पण एवढा बाऊ करण्याचं काही कारण नाहीये. ती चूक अजित पवारनी केली असती तर गोष्ट वेगळी होती. तो अजून नवखा आहे. मी त्याला ज्या गोष्टी सांगायला पाहिजे त्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बाकीचे लोक नाही नाही हे असं करावं लागतं, ते तसं करावं लागतं, आणि त्याच्यामुळं त्याच्याकडनं ती अजाणतेपुळं न कळत ते घडलेलं आहे, हे मान्य आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.